सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील कवठेपिरान येथील बामन गल्लीत एका व्यक्तीचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत होता. मृत व्यक्तीचे नाव अतुल भोपाल चौगुले, वय छप्पन्न, राहणार कवठेपिरान बामन गल्ली असे असून आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. शनिवारी मिरज तालुक्यातील कवठेपिरान येथील बामन गल्लीतील एका घरात दुर्गंधी पसरल्याची माहिती पोलीस ठाण्यात मिळाली. त्यानंतर ग्रामीण पोलिसांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या आपत्कालीन पथकासह घटनास्थळी धाव घेतली. घरात प्रवेश केल्यानंतर एका व्यक्तीचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. मृतदेह पूर्णपणे कुजलेला असून किमान चार ते पाच दिवसांपूर्वी आत्महत्या झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. पोलिसांसोबत स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, सदाशिव बेडेकर, अनिल बसरगट्टी, आसिफ मकानदार यांनी मृतदेह खाली उतरून सांगलीच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. या घटनेची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहे. मात्र अद्याप आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही.